नमस्कार, Savita's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशी गरगटी हरभऱ्याची भाजी. ही भाजी आपण हरभऱ्यांच्या कोवळ्या अशा पाण्यापासून बनवणार आहोत. ही फक्त हिवाळ्यामध्येच आपल्याला भाजी मिळते. बाजारामध्ये, मंडईमध्ये आपल्याला सहज मिळू शकते हिवाळ्याच्या दिवसात. चवीला अतिशय रुचकर आणि अतिशय सोप्या पद्धतीनं ही भाजी कशी करायची याची रेसिपी मी तुम्हाला आज सांगत आहे. याच्याबरोबर गरम गरम पोळी, भाकरी, दही आपण खातो आणि चवीला अतिशय सुंदर लागते. चला तर मग आपण या भाजीची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी अशी ही हरभऱ्याची भाजी शेतातून आणलेली आहे. ती स्वच्छ सुरुवातीला थोडीशी भाजी निवडून घ्यायची आहे. आपण जितकी भाजी आत्ता करणार आहोत तेवढी भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. याचे देठ पूर्ण काढून कोवळी कोवळी पानं आपण या भाजीसाठी घेणार आहोत. ही पहा, मस्त अशी हिरवीगार हरभऱ्याची भाजी आहे. करायला ही रेसिपी अतिशय सोपी आहे, पण अगदी पारंपरिक पद्धतीने आणि अतिशय पौष्टिक असणारी ही हरभऱ्याची भाजी हिवाळ्यामध्ये नक्की खावी आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करावी. त्यासाठी सुरुवातीला मी ही हरभऱ्याची भाजी निवडून घेतलेली आहे. आता निवडून पाण्याने स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्यासाठी एक साधारण अर्धा तास मी तूर डाळ किंवा हरभरा डाळ काही चालेल, मी तूर डाळ भिजत घातलेली आहे साधारण मूठभर. ही आपण कुकरलाच लावणार आहोत. भाजी सुरुवातीला कुकरला 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. त्याचबरोबर ही डाळ देखील आपण शिजवून घेणार आहोत. gargati bhaji करण्यासाठी अशा प्रकारे धुवून घेतलेली स्वच्छ भाजी कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. कुकर थंड झाल्यानंतर ही पहा, ही भाजी आपली शिजून रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ घालायचं आहे साधारण 2 चमचे आणि व्यवस्थित अशी भाजी बारीक व्हावी, शिजलेली भाजी मिळून यावी यासाठी अशा प्रकारे गरगटून घ्यायची आहे. म्हणजेच शिजलेली भाजी अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायची आहे. डाळीचं पीठ वापरलं म्हणजे भाजीला एक छान अशी चव येते.
अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून झाल्यानंतर आपण गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण 4 चमचे तेल घालायचं आहे. आपण एक 7 ते 8 लसूण पाकळ्या देखील सोलून घेतलेल्या आहेत. यासाठी मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत अर्धा अर्धा चमचा. मोहरी चांगली छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण साधारण 7-8 पाकळ्या व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच मी मिरचीची पेस्ट जी केलेली आहे ती देखील घालून घेतलेली आहे. साधारण अर्धा चमचा, अगदी अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मंद आचेवर. फोडणी छान तयार झाल्यानंतर यामध्ये आपण जी भाजी स्मॅश करून घेतलेली आहे ती एकत्र करून घेणार आहोत. ती सर्व यामध्ये घालून मस्त अशी 2 मिनटं तशीच ठेवून त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. याबरोबरच यामध्ये शेंगदाणे तसेच खोबरं घालूनसुद्धा आपण ही भाजी करू शकतो. एक वाटीभर पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता ही भाजी उकळून घ्यायची आहे. उकळतानाच आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. साधारण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ घातल्यानंतर भाजी छान 4 ते 5 मिनटं व्यवस्थित उकळू द्यायची. आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. मस्त सुगंध वास सुटलेला आहे भाजीचा. ही भाजी चवीला खूपच छान लागते. तर ही आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला देखील ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या savita's kitchen and more या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ही पहा, ही भाजी आपण भाकरी, चपाती बरोबर देखील खाऊ शकतो.